नेमणूक झाल्यापासून ने एक वातावरण होतं की भारतीय जनता पार्टी म्हणून येईल आणि एकूणच ही जे काही निवडणूक झालेली आहे जनता विरोधात जे काही पैसे वाटत झाले म्हणून या एकंदरीत सांगण्यात होत आणि हा विजय कशा पद्धतीने बघता कसा विजय झाला काय सांगायला याबद्दल हा निवडणूक जो आहे ना धनशक्तीवरून जनशक्तीचा लढा झालेला आहे या ठिकाणी नेते एकीकडे आणि जनता एकीकडे आणि पूर्ण जेवढे नेते डीजीमध्ये गेले पण पूर्ण जनता काँग्रेसमध्ये राहिली आणि नांदेड जिल्हा अगोदरपासूनच नांदेड जिल्हा काँग्रेसमय म्हणून ओळखला जातो पूर्ण महाराष्ट्रात पूर्ण नांदेड जिल्हा अगोदर काँग्रेसच आज आहे आणि जनता हे ताकद दाखवून दिली की आजही नांदेड जिल्हा काँग्रेसच आहे आणि या ठिकाणी जो लढाई झालेला आहे की माननीय वसंतराव साहेब यांचा स्वभाव आणि ज्या लोकांनी तिकडे गेले त्या लोकांच्या विरोधामध्ये पूर्ण जनता पेटून उठलं होतं की आम्ही प्रत्येक ठिकाणी नेते मंडळी आम्ही कार्यकर्ते आम्ही जेव्हा जेव्हा प्रचाराला गेलो होतो प्रचाराला गेलो होतो पण तेव्हा सुद्धा लोकांना आम्ही विचारलो की बाबा आपल्याला काँग्रेस आणि लोकांनी सांगितले की बाबा तुम्हाला फिरायची गरज नाही जनताच जनताच ठरवून टाक आम्ही टा ठरून टाकलो टा, आज आम्ही सर्वांनी काँग्रेसलाच मतदान करणार प्रत्येक घराघरात आम्ही गेलो तर प्रत्येकाने म्हटले की बाबा तुम्ही फिरायची गरज नाही आम्ही ठरवून टाकलेलं आहे आज आज ताकद नांदेड जिल्ह्याच्या दाखवाच आहे की आपली नांदेड जिल्हा हा काँग्रेसच आहे आणि सर्वांनी जेवढे आपल्या दिनदुबळे आमचे सर्व दलित लोकं सर्व गौरगरीब जनता आपल्या मुस्लिम समाज सर्व समाज सर्व धर्माचे लोक एकजुटीने या ठिकाणी काम केलेलं आहे आणि ना देगदूर तालुका हा समाजाने विचारत असल्यामुळे सर्वांनी या ठिकाणी एकजुटीने काम करून हा विजय सर्वात जास्त विजय हा जनतेचा विजय आहे एकूणच आता जसं बघताय तुम्ही की जे आता तुम्ही यापूर्वी सांगितले की जे काँग्रेसला जे समर्थक होते अशोकराव चव्हाणचे ते आता ऐनवेळी निवडणुकीच्या वेळेस भाजपमध्ये प्रेरित केल्यामुळे मोठा फटका यावेळेस काँग्रेसला बघण्याची शक्यता होती त्यामुळे इथं मोठे नेते नसताना तुम्ही आता माजी नगराध्यक्ष आहात सोबत बऱ्याच नेत्यांनी कारण इथं कोणतीही मोठ्या केंद्र मोठ्या केंद्रीयमधल्या नेत्याची सभा इथं झाली नाही या पूर्ण नेते गेले पण जनता सोबत काँग्रेस सोबत होता ना हे विषय कुठे राहिले सगळ्यांनी जनता ठरवून टाकलेलं होतं हा विजय कोणत्याही पक्षात जनतेचा विजय आहे आणि जनताच ठरून टाकले की बाबा आपल्याला काँग्रेस शिवाय या ठिकाणी पर्याय नाही वसंतराव चव्हाणच्या बाबतीमध्ये असं म्हटलं जात आहे की देखील त्यांना उमेदवारी मिळालेली आहे आणि त्या मिळालेल्या उमेदवारीसाठी जनतेने सुद्धा अतिशय उत्तम प्रतिसाद दिला तर एकंदरीत जनता आणि वसंतराव चव्हाण यांच्या बाबतीत तुम्ही काय सांगाल लक्कीली उमेदवारी म्हणता येत नाही मला सांगा ज्या शिवसेना आणि काँग्रेस हे पूर्ण आम्ही पूर्ण तालुका एकजुटीने काम केलेलं आहे आणि कोणतेही निर्णय घेत असताना आम्ही सर्वांनी महाविकास आघाडीने एका ठिकाणी बसून काही निर्णय घ्यायचा असेल तर आम्ही सर्वांनी बसून या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे आणि हे फक्त काँग्रेस पक्षच विजय नसून हा पूर्ण विजय हा, हा। महाविकास आघाडीचा विजय आहे